जर तुमच्या मुलांमध्ये पुढील समस्या असतील जसे की शारीरिक तक्रारी, सतत सर्दी खोकला, ताप वारंवार होणे, पचन समस्या, मलावरोध जुलाब, वजन वाढत नसणे, घटत नसणे, अंगदुखी, हातपाय पाठदुखी, त्वचेवर पुरळ, खाज किंवा रॅशेस, श्वास घेण्यासाठी त्रास होणे, दम लागणे, अस्थमा, अंथरुण ओले करणे, मानसिक आणि वर्तनात्मक तक्रारी, अभ्यासात लक्ष न लागणे, अतिशय चिडचिड होणे, भीती वाटणे, अंधार, परीक्षा, नवीन लोक यांची भीती वाटणे, झोप न येणे किंवा झोपेतून अचानक जागे होणे, आत्मविश्वासाचा अभाव, सतत थकल्यासारखे वाटणे, एकटेपणाची भावना, मित्रांसोबत जुळवून न घेता येणे, खोटे बोलण्याची सवय, हट्टी वागणूक, रडणे किंवा अतिभावनिक होणे, स्मार्टफोन किंवा स्क्रीनचे व्यसन. शालेय आणि सामाजिक समस्या, शाळेत सतत आजारी पडल्यामुळे गैरहजेरी, इतर मुलांसोबत भांडणे किंवा मारामारी, शिक्षकांकडून तक्रारी येणे, नवीन गोष्टी शिकण्याची गती कमी होणे. यासाठी सुश्रुत क्लिनिकमध्ये मुलांचे भावविश्व समजून त्यांच्या समस्यांवर योग्य उपचार करण्यासाठी घेऊन आलो आहोत एक अत्याधुनिक शास्त्रशुद्ध पाश्चात्य देशांमध्ये वापरली जाणारी पद्धत, Child Observation Room अर्थात C O R. C O R मध्ये मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणी आणि ड्रॉइंग साहित्य दिले जाते. त्यांच्या हालचाली, वागणे, बोलणे या सर्व गोष्टी ऑब्झर्वेशन कॅमेराद्वारे डॉक्टर बारीक निरीक्षण करतात आणि त्यानुसार उपचार केले जातात. Sushrut Clinic दहा वर्षांपासून तज्ज्ञ सेवेत कार्यरत असून वैद्यकीय शास्त्रातील तिसरी पिढी यशस्वीपणे पुढे नेत आहे. डॉक्टर आदित्य नानोटी आणि डॉक्टर गौरी नानोटी दोघेही होमिओपॅथिक तज्ज्ञ आपल्याला ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही प्रकारे मार्गदर्शन करण्यासाठी तत्पर असतात. तुम्ही महाराष्ट्रात कुठूनही उपचार घेण्यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अपॉइंटमेंट बुक करू शकता.